आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. लातूर जिल्ह्यात लाळ खुरकूत रोग प्रतिबंधासाठी विशेष लसीकरण मोहीम गतीने सुरू. लातूर, दिनांक 11 सप्टेंबर 2025. जिल्ह्यात लाळ खुरकूत रोगाच्या प्रतिबंधासाठी ऑगस्ट 14 ते 27 सप्टेंबर 2025 या कालावधीत विशेष लसीकरण मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेंतर्गत गायी, म्हशी, बैल, रेडे आणि वासरांचे लसीकरण केले जात असून शासनाने जिल्ह्यासाठी 3,61,000 लस मात्रांचा पुरवठा केला आहे. आतापर्यंत 1,11,594 पशुधनांचे लसीकरण पूर्ण झाले आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलकुमार मीना यांच्या मार्गदर्शनाखाली राबविल्या जाणाऱ्या या मोहिमेत 132 पशुवैद्यकीय संस्थांचा सक्रिय सहभाग आहे. लातूर तालुक्यात सर्वाधिक 26,650 पशुधनांचे लसीकरण झाले असून अहमदपूर, औसा, निलंगा, रेणापूर, उदगीर, देवनी, जळकोट, चाकूर आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यांमध्ये ही मोहीम वेगाने सुरू आहे. 4 महिन्यांपेक्षा जास्त वयाचे निरोगी गायी, म्हशी, बैल, रेडे आणि वासरे हे पशुधन लसीकरणास पात्र आहेत, तर 4 महिन्यांखालील वासरे, आजारी जनावरे, शेवटच्या टप्प्यातील गरोदर जनावरे आणि प्रसूतीनंतर 15 दिवसांपर्यंतची जनावरे लसीकरणास अपात्र आहेत. प्रत्येक प्राण्याला 2 मिली डोस इंट्रामस्क्युलर पद्धतीने लस देण्यात येत आहे. पहिला डोस सर्व पात्र प्राण्यांना, वासरांना पहिल्या डोसनंतर एक महिन्याने बूस्टर डोस आणि दर 6 महिन्यांनी पुनरावृत्ती डोस दिला जात आहे. लाळ खुरकूत रोगाचा धोका. लाळ खुरकूत हा अत्यंत संसर्गजन्य विषाणूजन्य रोग असून यामुळे दुधाच्या उत्पादनात घट, प्रजनन क्षमता कमी होणे आणि पशुधनाचा मृत्यू यासारख्या समस्या उद्भवतात, ज्यामुळे पशुपालकांचे मोठे आर्थिक नुकसान होते. त्यामुळे प्रत्येक पशुपालकाने आपल्या पशुधनाचे लसीकरण करणे आवश्यक आहे. पशुपालकांनी जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात संपर्क करून आपल्या पशुधनाचे लसीकरण करून घ्यावे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. पशुवैद्यकीय अधिकारी, सहाय्यक आयुक्त, पशुधन विकास अधिकारी आणि कर्मचारी घराघरात जनजागृती करत असून ऑनलाईन नोंदीद्वारे लसीकरणाची माहिती शासनापर्यंत पोहोचविली जात आहे. लाळ खुरकूत रोग नियंत्रणासाठी ही लसीकरण मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व पशुपालकांनी पुढाकार घेऊन लसीकरण करून घ्यावे. सामूहिक जबाबदारीने या रोगावर नियंत्रण मिळवणे शक्य आहे. या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केले आहे.